नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, आपण कसत असलेल्या शेतजमिनीवर कर म्हणून आपल्याला शासनाला शेतसारा द्यावा लागतो. शेतसारा म्हणजे काय, तर शेतजमिनीवरती आकारला जाणारा कर म्हणजेच शेतसारा. मित्रांनो, शेतसारा हा विषय अशामध्ये तीन कारणामुळे चर्चेत आलेला आहे. पहिले कारण असे आहे की याआधी शेतजमिनीवर आकारला जाणारा शेतसारा हा फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारला जात होता. मात्र मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपल्या जमिनीचा असा शेतसारा भरावा लागतो याची कुठलीही माहिती नाही. मित्रांनो, आता शासनाकडून शेतसारा वसुलीच्या पारंपरिक ऑफलाईन प्रक्रियेला पूर्णविराम देण्याची प्रक्रिया सुरू असून आता शेतसारा ऑनलाईन पद्धतीने भरण्याची सुविधा शेतकऱ्यांना ई चावडी पोर्टलवरती एकतीस मार्चपर्यंत उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. मित्रांनो, पुढे या पोर्टलवरती शेतसारा कसा भरायचा याबाबत आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्की व्हिडिओ पाहायला मिळेल. मित्रांनो, शेतसारा चर्चेत येण्याचे दुसरे कारण असे आहे ते म्हणजे निफाड तालुक्यातील शेतसारा थकबाकीदार शेतकरी. मित्रांनो, जमीन महसूल अधिनियम कलम दोनशे वीस नुसार जमिनीचा शेतसारा महसूल वर्षानुवर्षे जमा केला नसेल तर अशा जमिनी शासन जमा केल्या जातात. मित्रांनो, याच नियमानुसार निफाड तालुक्यातील स्थानिक महसूल कार्यालयाने शेतसारा थकबाकीदार शेतकऱ्यांना तात्काळ शेतसारा भरण्याबाबत आवाहन केलेले आहे. नसतं मित्रांनो, शासन नियमानुसार संबंधित शेतजमिनीच्या सातबारा उतार्यावर महाराष्ट्र शासन असे नाव नोंदविण्यात येणार आहे. काही ठिकाणी महाराष्ट्र शासन हे नाव आकारी पड म्हणून सातबारा उतार्यावर चढविण्यात सुद्धा आलेले आहे. मित्रांनो, आता शेतसारा चर्चेत येण्याचे तिसरे कारण आहे विधानसभेत शेतसारा विषयावरती एक विधेयक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंजूर करण्यात आलेले आहे. मित्रांनो, याआधी जमीन महसूल अधिनियम कलम दोनशे वीस नुसार जमिनीचा शेतसारा महसूल वर्षानुवर्षे जमा न केल्यामुळे ज्या जमिनी शासन जमा झालेल्या आहे अशा जमिनी थकबाकी रक्कम व्याजासह व काही दंडात्मक रकमेसह शासनाकडे भरणा करून अशा जमिनी परत मूळ मालकांना देण्याचा पर्याय नवीन मंजूर विधेयकामुळे निर्माण करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात जवळपास तीस ते चाळीस वर्षे शेतसारा थकबाकी असलेल्या सुमारे पाच हजार एकर जमिनी असून आता त्या परत रीतसर मूळ मालकांना नवीन विधेयकामुळे कसता येणार आहे. तसेच सातबारा उतारा हा मूळ मालकाच्या नावासह पूर्ववत सुद्धा करता येणार आहे. मित्रांनो, शेतसारा थकल्यामुळे संबंधित शेतजमीन आकारी पड म्हणून महसूल विभागाकडे जमा होते. मित्रांनो, आता जमीन आकारी पड कशी होते, तर कलम दोनशे वीसच्या तरतुदीनुसार शेतकऱ्याच्या जमिनीचा शेतसारा न भरल्यामुळे ती जमीन जप्त होऊन आकारी पड म्हणून जिल्हाधिकाऱ्यांच्या ताब्यात येते. मित्रांनो, अशा जमिनीच्या संदर्भात शेतसारा व त्यावरील व्याज यांच्या वसुलीसाठी बारा वर्षाचा कालावधी असतो. त्यानंतर त्या जमिनीचा शासनाकडून लिलाव करण्याची तरतूद आहे. मित्रांनो, लिलाव केल्यानंतर येणाऱ्या रकमेतून शासनाचा शेतसारा येणे वसूल करून उर्वरित जी रक्कम असते ती संबंधित शेतकऱ्याला परत करण्याची तरतूद आहे. मात्र आता नवीन संमत झालेल्या विधेयकामुळे थकबाकी रक्कम व्याजासह व काही दंड भरून अशी जमीन शेतकऱ्याला परत करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.